हा बघा, चला आता पुन्हा एकदा आपण नेटवर्क नेटवर्कसाठी चाललो आहे. पाऊस आपल्या कोकणात हजर झाला आहे. हे बघा, इकडं शेतीची कामं चालू आहेत. बघा, हे आपलं मैदान, आता शेती चालू आहे. चला पुढे जाऊया.
कंती झालेला आहे.
हे बघा नेटवर्कसाठी का, हे बघा आम्ही आता चाललोय नेटवर्कला. हे तिघं जण किंग मेकर, तरी काही जण नाही आहेत.
ते गेलेत
संघ मालक
अनंत माने.
स्पॉन्सर्ड बाय विशाल माने. पुढं बघा संघ,
इकडं इकडं निवे प्रीमियर लीग
इकडे निवे प्रीमियर लीग आहे.
प्रवीण कडबले.
चला आता नेटवर्कला चाललोय.
प्रवीण कोले तुला गाणं ते झालं. आमचे पिंटू शेठ, अर्धे शिंदेवाडीचा राजा, मालक, मी मालक, पिंटू फेमस होणार. ए तिकडे सर्वेवाडी सांग ना असं. हा तो ना मग तो सुजल आपल्या तिथला धरणावर सोबत ते आहे ते तेव्हा तेव्हा ते लाईटीचं तेव्हा इथून तिकडे समोर बघ.
ते बघ समोर एकच दिसतंय ते.
हा तिकडेच जोशीवाडी आहे.
जोशीवाडीचं नाव आलंय आपल्या व्हिडिओत पुन्हा एकदा, सूरज जोशी.
जोशीवाडी, सूरज जोशी आयकॉन, जोशीवाडीचा आयकॉन सूरज जोशी.
तर आता आपण फायनली पोचलोय नेटवर्क स्पॉटला, five G network.
Five G network
आता हे झालेत, टेकलेत आता. आता बघा पुढे, आता एका एका चलाकी बघा, आता खताय घेतील.
खलती
<laughs> जे काही खताय घेतील. आता झाले साडे अकरा. बघा आता पुढं काय टाइम, आता ऐकत नाही.
आता काय ऐकत नाही ते, आता बिल पाडणार
आता आता जवळजवळ बोरिंग खततील आता. चला बघूया आता. बघा सगळेजण आता जवळजवळ पंधरा मिनिटं होत आलेत, नेटवर्कला बसलेत. चला बघू पुढं आता. हा बघा अजून एक मेंबर आपल्याला ऍड झाला आहे. बघा पराग माने स्वतः फोनवर, ते आधीपासूनच फोनवर आले. ते बघा लपतायत तिकडं, ते आधीपासूनच चांगलं चांगलं बोलतायत कोणाशी तरी. हा चालू दे चालू दे. ते बघा कसे चांगलंच जोरात आहेत, असू दे.
जोरात जोरात.